CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरी येथे 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त विशेष कार्यक्रम घेण्यात आला. काही विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व पत्र देऊन गौरविण्यात आलं. पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे ओयबॅक हॉस्पिटल नागपूरतर्फे डोळे तपासणी शिबिर आयोजित केले. नागपूर जिल्हा सावनेर तालुक्यातील ग्रामपंचायत उमरी भ येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी ग्रामपंचायतीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. अंगणवाडीच्या बालकांना मोफत गणवेश वाटप करण्यात आले. तसेच दिनांक 19 ऑगस्ट 2024ला पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे I bank hospital Nagpur व ग्रामपंचायत उमरी भ यांचे संयुक्त विद्यमाने डोळे तपासणी शिबिर घेण्यात आले व लाभार्थ्यांचे मोफत मोतियाबिंदूचे ऑपरेशन करून लाभार्थ्यांना घरपोच करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 445 अर्ज ग्रामपंचायतच्या वतीने लाभार्थ्यांचे अर्ज भरून देण्यात आले. हा कार्यक्रम सरपंच श्री भास्कर कचडे, उपसरपंच श्री विनोद उलमाले व सचिव सौ पल्लवी रायपुरे व सदस्यगण आणि गावातील सर्व मान्यवरांच्या सहकार्याने हा सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश उराडे, नागपूर.